हॅलो, मी रोहिणी आणि स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग मागच्या व्हिडिओ जसं मी सांगितलं की आपण कोणते कोणते संकल्प करू शकतो. संकल्प म्हणजे आपल्यातले बदल. मग तुम्ही काय resolution करू शकता? सगळ्यात पहिलं पर्सनॅलिटी आणि माइंडसेट संकल्प, म्हणजेच काय, स्वतःच्या विकासासाठी आणि मनाच्या विकासासाठी. मग ते कोणते असू शकतात? तीन गोष्ट तर नक्कीच करू शकतो आपण. पहिली गोष्ट, स्वतःच्या विकासासाठी आपण किंवा स्वतःसाठी दहा मिनिटं कमीत कमी किंवा पंधरा मिनिटं नक्की देणार, हा एक संकल्प करायचा. मग त्या पंधरा मिनिटात तुम्ही काही करू शकता. सकाळचं उठून सूर्यप्रकाशात चालू शकता, मेडिटेशन करू शकता, काही तुमचं जर्नलिंग करायचं असेल ते करू शकता, किंवा मग शांत डोळे मिटून बसू शकता. हे झालं एक. दुसरं, नकारात्मक विचारांपासून लांब राहायचं. कोणत्याही न निगेटिव्ह गोष्टी ना ऐकायच्या ना बोलायच्या, हा प्रयत्न करू शकता. याने काय होईल, आपल्यामध्ये स्वतःमध्ये एक सकारात्मक ऊर्जा तयार होईल. म्हणजेच काय, तर आपण चांगले सकारात्मक गोष्टी बोलू. ठीक आहे, याने आपल्याला सुद्धा चांगलाच फील येणार. आणि तिसरं म्हणजे की दररोज आपण काहीतरी नवीन शिकणार. रोज नवीन शिकणार इन the sense काय, तुम्ही आज एक, दुसरं, तिसरं, दुसऱ्या दिवशी तिसरं असं नाही. पण आता समजा मला काही येत नाही, मला समजा स्वयंपाक करता येत नाही, तर मी आता काय संकल्प करणार आहे की मी रोज काहीतरी शिकणार, थोडं थोडं शिकणार. मग ते तुम्ही एक संकल्प करू शकता. म्हणजे तुमचं पहिलं असणार आहे स्वतःसाठी आणि मनासाठी. तीन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, त्या तीनापैकी तुम्ही कोणतीही एक गोष्ट निवडू शकता. त्यातला दुसरा संकल्प तुम्ही काय करू शकता माहिती आहे का? हेल्थ संकल्प, हेल्थ resolution. त्यात आपण काय करू शकतो? एक, व्यायाम, कसरत, त्यानंतर तीस मिनिटं वीस मिनिटं चालणं, हे करू शकतो हा संकल्प. किंवा मग पौष्टिक अन्न खाणं, जंक फूड पूर्णपणे बंद, हा एक संकल्प करू शकतो. आणि सकाळी वेळेत उठणं आणि रात्री वेळेत झोपणं, हे सुद्धा आपण करू शकतो. याने आपली शारीरिक काय होणार आहे, शारीरिक जे आहे विकास होणार आहे, आपल्याला हेल्थ सुधारण्यासाठी याने फायदा होणार आहे. तर हेल्थमध्ये तुम्ही व्यायाम, कसरत, चालणं, फिरणं हे करू शकता, पौष्टिक आहार घेऊ शकता, जंक फूड बंद करू शकता आणि शेवटी वेळेवर झोपणं आणि वेळेवर उठणं या गोष्टी करू शकता. तर मग आता उद्यापासनं हे संकल्प तुम्ही सुरू करायचे आहे, ठीक आहे.
आता जे माझे मित्रमैत्रिणी शाळा कॉलेजमध्ये आहेत किंवा काहीतरी शिकत आहेत त्यांच्यासाठी मी स्पेशल सांगते की त्यांनी संकल्प करताना काय करायला पाहिजे, तर आपण जे काम शिकतोय किंवा आपण जे कर शिकतोय त्याच्या व्यतिरिक्त अजून काही एखादं नवीन कौशल्य शिकायला पाहिजे. काही असेल, भाषेचं असेल, तंत्रज्ञानाचं असेल, जे तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी उपयोगी असणार आहे. तर मग हे एक करू शकता की तुम्ही काहीतरी नवीन कौशल्य शिकायचं आहे. त्यानंतर आपण जो सध्या स्क्रीनिंग टाइम दिला आहे तो थोडा थोडा कमी करायचा आहे आणि मोबाईल हा फक्त आपल्या महत्त्वाच्या गोष्टींसाठीच वापरायचा आहे. त्यामुळे हा एक संकल्प आहे तुमचा की मोबाईल दूर ठेवायचा आहे, कमी बघायचा आहे. आणि तिसरं म्हणजे बघा, टाइम टेबल केलं ना, म्हणजे मी पण माझ्या शाळा आणि कॉलेजमध्ये टाइम टेबलनुसारच प्रत्येक गोष्ट केली आणि त्याचा माझ्या शालेय जीवनामध्ये खूप म्हणजे आपल्या अभ्यासामध्ये म्हणा किंवा इतर काही आपण ॲक्टिव्हिटीज करतो त्याच्यामध्ये तो उपयोगात येतो आपल्याला वेळ. त्यामुळे एक गोल सेट करायचं आपलं की आपल्याला हे करायचं आहे, या या गोष्टी आपल्याला कंप्लीट करायच्या आहेत, त्याचा टाइम टेबल करायचा आहे आणि त्या टाइम टेबलनुसारच करायचं आहे असतो. टाइम टेबल म्हणा, कुठल्याही गोष्टीचं या या वेळेत मी हे काम करणार आहे किंवा ही वेळ एवढ्या माझ्या या कामासाठी ही एवढीच वेळ महत्त्वाची आहे, याच्या पलीकडे मी जास्त वेळ देणार नाही, तर हे गोल सेट करायचं. मग आता त्यांनी जे शाळा आणि कॉलेज किंवा इतर काही गोष्टी शिकता आहेत त्यांनी काय करायचं आहे, मोबाईल कमी वापरायचा आहे आणि काहीतरी नवीन कौशल्य शिकायचं आहे आणि गोल सेट करायचे आहेत आपले. ओके, आता हा जो संकल्प मी सांगणार आहे तो सगळ्यांसाठी असेल, कुटुंबासाठी असणारा संकल्प म्हणजेच रिलेशनशिप resolution असंही म्हणता येईल. मग यात काय करू शकतो आपण? यामध्ये आपण सगळ्यात पहिले जो कुटुंबासाठी किंवा आपल्या माणसांसाठी जो वेळ कमी देतो तो वेळ देऊ शकतो, आपल्या लोकांसाठी वेळ देऊ शकतो. म्हणजे पाच मिनिटं का असेना, resolution आहे की मी आजपासून माझ्या फॅमिलीसाठी पाच दहा मिनिटं वेळ देणार, काहीही असो, तसा वेळ देऊ शकतो. त्यानंतर बघा, परिवार मोठा असेल छोटा असेल पण माणसं म्हटली का त्यांना राग रुसवे ह्या भावना असतात. समजा कोणाशी वाद झाला असेल, कोणावरती आपण रागवलो असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार न करता मनातली कटुता असेल, द्वेष भावना असेल, या सगळ्या गोष्टींना बांधून फेकून द्यायचं. म्हणजेच काय की सगळ्यांशी प्रेमाने वागण्याचा प्रयत्न करायचा.
कटुता विसरून जायची, आदरभाव ठेवायचा सगळ्यांशी, हे सुद्धा एक छान resolution आहे बरं का. आणि त्यानंतर आहे तुमचं की आपण जे छान छान वागतोय ते आपण दुसऱ्याला सुद्धा दिलं पाहिजे ना. म्हणजेच काय की सगळ्यांशी प्रेमाने वागायचं, जास्तीत जास्त लोकांशी आपण छान आदरातिथ्य प्रेमभावनेने बोलायचं, मैत्री करायची, बरोबर. म्हणजे समोरचं आपल्या आपण त्यांना देणार ते पण आपल्याला देणार. याने काय होईल, आपल्याकडे जी नेगेटिव्हिटी येते ती कमीच होईल, याने आपल्यालाच फायदा होणार आहे. त्यामुळे आता रिलेशनशिपसाठी कुटुंबाला वेळ द्यायचा आहे. स कोणी असतील ते, मग कामाला जाणारे असतील, कामाला न जाणारे असतील, शाळा शिकणारे असतील, शाळा न शिकणार, सगळ्यात महत्त्वाचं आपल्या लोकांना आपली पाच दहा मिनिटं ही द्यायची आहे. त्यानंतर कोणावरती राग रुसवा असेल तर विसरून जायचं आहे आणि त्यांच्याशी आपण प्रेमानेच बोलायचं आहे आणि हेच प्रेम बाहेर सुद्धा दाखवायचं आहे. कुटुंबापुरतं मर्यादित न ठेवता आपण बाहेरच्यांशी सुद्धा सलोख्याने राहायचं आहे, भांडण न करता छान प्रेमाचे शब्द बोलून राहायचे आहे. हे सुद्धा फार छान मोठं resolution आहे, ते सुद्धा आपण करू शकतो. ठीक आहे. आता जे येईल ना ते सगळ्यांचं आवडीचं असेल. कशाविषयी माहिती आहे? पैशांविषयी, मनी किंवा फायनान्शियल resolution. मग याचं सगळ्यात पहिलं काय असेल? बचत, बरोबर. हे resolution आपण पक्क करायचं की मी प्रत्येक महिन्याला बचत करणार आणि नंतर पैसे कसे कसे कुठे कुठे गुंतवू शकतो या गोष्टी बघणार आणि त्या शिकून घेणार. म्हणजे कुठलं एस आय पी असेल, तुमचं कोणतं एल आय सीचं असेल, म्हणजे यामध्ये आपण लक्षपूर्वक गोष्टी त्या बघायच्या, शिकायच्या आणि पैसे बचत करायचे. त्यानंतर आपण ऑनलाईन शॉपिंग करतो, ऑनलाईन खाणं असतं, ऑनलाईन दुसऱ्या गेमिंग असतं, बऱ्याच गोष्टी आता ऑनलाईन आहेत अवेलेबल. सगळ्यात पहिलं छानपैकी या गोष्टी बंद करायच्या. जर खरंच आपल्याला कोणती वस्तू हवी आहे, एखादा ड्रेस म्हणा, काही दुसरी घरातली वस्तू म्हणा, तर आपण स्वतः जाऊन ती घेऊन यायची. अगदीच एमर्जन्सी असेल, वेळेचा अभाव असेल तर ऑनलाईन शॉपिंग मस्त आहे. पण जर खर्च टाळायचे असतील तर आपण जेव्हा स्वतः जाऊन आणतो ना त्यावेळेस कमी खर्च होतो. आणि मागे एक यूट्यूबर आहेत सी ए, त्यांनी तर असं सांगितलं होतं आणि हे खरोखर आहे, हे मी सुद्धा अप्लाय केलं की जेव्हा आपण ऑनलाईन शॉपिंग करतो ना, आपण त्या कार्टमध्ये त्या वस्तू जमा करून ठेवायच्या आणि पहिल्या वेळेस नाही घ्यायच्या, पण जेव्हा जेव्हा आपण त्या बघणार ना, हळूहळू आपल्याकडनं त्यातल्या काही गोष्टी कमी होतात. म्हणजे ही नको आहे आता, गरजेची नाही, आणि जी महत्वाची गोष्ट असते ना तीच आपण विकत घेतो. त्यामुळे ऑनलाईन शॉपिंग पहिलं बंद करायचं किंवा गरजेची असेल तरच करायची, गुंतवणूक करायची आणि ह्या ज्या फायनान्शियल काही गोष्टी असतात ह्या शिकून घ्यायच्या, म्हणजे आपल्याला त्या आयडियाज येतात. तर मग करा मग हे, ठीक आहे.
त्यानंतरचं आहे सोशल किंवा स्पिरिच्युअल resolution. हे काय बरं असतं? तर हे असं की आपण बघा, स्पिरिच्युअल म्हटलं का आपल्याला साधू संत किंवा आपण काहीतरी मेडिटेशन करून छानपैकी गळ्यात माळा वगैरे घालून बसलोय, तसंच पण निसर्गात आपल्याला जायचंय, आपण निसर्गाच्या सानिध्यात यायचंय आणि निसर्गामध्ये असल्यानंतर आपल्याला मेडिटेशन वगैरे ह्या आहेच गोष्टी, पण जास्त निसर्गाशी जोडायचंय आपण स्वतःला. त्यानंतर तुम्ही समाजासाठी करणार असाल तर आपण काही शिकलो असो, त्याचा उपयोग काही आपल्या समाजामध्ये होणार असेल त्या गोष्टी करायच्या आहेत. मी एखादी लँग्वेज शिकली आहे तर मी ती दुसऱ्यांना शिकवू शकते, तर तो प्रयत्न करायचा आहे. किंवा मी काहीतरी शिकले आहे, मी स्किल जी काही शिकली आहे ती जर माझ्या आजूबाजूला मी शिकवत असेल तर ती ती शिकवायची आहे. म्हणजेच सामाजिक आपल्याला काही देणं देता येईल तसं बघायचं आहे, निसर्गाशी एकरूप व्हायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी म्हणजे स्पिरिच्युअलमध्येच हे येणार की तुम्ही स्वतः लिखाण करताना किंवा काही गोष्ट करताना कृतज्ञता व्यक्त करायची, कृतज्ञतेचा भाव नेहमी ठेवायचाच आहे. याने काय होतं माहितीये का, आपल्या मनावर ना नेहमीच काहीतरी बर्डन असतात. कृतज्ञता सतत व्यक्त केली ना का ती बर्डन कमी कमी होत जातात. मी आधीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं आहे, जास्त आपल्याला काही करायचं नसतं, आपल्याला एक आंतरिक जे आहे ना तिथून भावना आपली उत्पन्न करायची आहे आणि आपल्याला ज्याने कोणी मदत केली असेल, आपल्याला कोणाला आभार मानायचे असेल ते मानायचे आहे. मग आता हे झालं आपलं सोशल किंवा स्पिरिच्युअल. आणि मला असं वाटतं की ही बरीच ही आहेत, काय म्हणतात, गोष्टी आहेत या बऱ्याच, ज्या तुम्ही उद्यापासनं सुरू करू शकता. ठीक आहे, तर मग ऑल the best. बघा, तर मी आता तुम्हाला संकल्प तुम्ही करण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टींची मदत घेऊ शकता. तर मी सगळ्यात पहिल्यांदा पर्सनॅलिटी आणि माइंडसेटसाठी resolution सांगितले, त्यानंतर मी हेल्थ resolution सांगितले, त्यानंतर मनी, फायनान्शियल या गोष्टीसाठी resolution सांगितलं. मग तुम्हाला मी रिलेशनशिपसाठी resolution सांगितले आणि पुढे पुढे मी जाऊन तुम्हाला स्पिरिच्युअल आणि सोशल काय काम करू शकता याचं resolution सांगितलं. यात तुम्हाला मी छोटे छोटे पॉइंट्स दिले आहेत. तर मग आता तुमचं माइंडसेट करा आणि उद्यापासूनच तुमच्या रेझोल्युशनला सुरुवात करा. एक जानेवारीपर्यंत तुम्हाला या गोष्टीची सवय होईल आणि पुढे तुमचं हे resolution वर्षभर तुम्हाला कंटिन्यू करण्यासाठी मदत होईल. तर मग आता ऑल the best. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर या या माहितीला तुम्ही शेअर करू शकता तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, लाईक करू शकता, कमेंट करून मला तुमची उत्तरं सांगू शकता आणि माझं हे चॅनेल जे आहे ते तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तुम्ही दिलेल्या प्र आत्तापर्यंतच्या प्रतिसादाबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.